अभिनेते दिग्दर्शक प्रदीप गोगटे यांच्या उत्कर्ष इव्हेंट्स अँड प्रोडक्शनने निर्मित केलेल्या वळण या शॉर्ट फिल्मला शंभर पुरस्कार मिळाले. दरम्यान शॉर्ट फिल्मला शंभर पुरस्कार मिळाल्याने दिग्दर्शक प्रदीप गोगटे यांनी वळण शंभर पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. रविवारी कर्जतच्या महिला मंडळ सभागृहात पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी वळण शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेल्या सर्व कलाकारांचा व टीमचा मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन राहुल इंगळे, माजी नगरसेवक संकेत भासे, उद्योजक महेश वैद्य, उद्योजक जितेंद्र ओसवाल, मुकेश सुर्वे, ॲडव्होकेट अजय मेढी, कोंढाणा टाइम्सचे संपादक रमाकांत जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बालकलाकारांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन व गणेश पूजन करण्यात आलं. तसंच सर्व बालकलाकारांच्या हस्ते यावेळी मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून उत्कर्ष शिबिरातील काही कलाकार जे मुंबई पुण्यात कलाक्षेत्रात चांगलं काम करतायत अशा रेवा कोशे, सौमित्र भिडे, उत्कर्ष जोशी आणि समीक्षा मेढी यांचा उत्कर्ष विशेष सन्मान म्हणून सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतात उत्कर्षच्या कलाकारांना आणि प्रदीप गोगटे यांना शुभेच्छा देताना भविष्यातल्या सर्व प्रोजेक्टसाठी कायम उत्कर्ष इव्हेंट्सच्या सोबत असू असं सांगितलं. तर स्टँडअप कॉमेडियन राहुल इंगळे यांनी अनोख्या पद्धतीने अनेक फिल्मी कलाकारांच्या आवाजातून शुभेच्छा देऊन कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. तर व्यासपीठावरील नगरसेवक संकेत भासे यांच्यासह सर्वच मान्यवरांनी प्रदीप गोगटे यांचं आणि बालकलाकारांचं मनापासून कौतुक केलं. तर एन डी स्टुडिओच्या माध्यमातून कर्जतच्या बालकलाकारांना सोबत घेऊन एक भव्य दिव्य निर्मिती करायची होती, ती अधुरीच राहिली. दादांच्या म्हणजेच नितीन देसाई यांच्या जाण्याने हे स्वप्न अधुरच राहिलेली ही आठवण सांगताना ज्येष्ठ पत्रकार रमाकांत जाधव यांचे डोळे पाणावले होते. दरम्यान यावेळी प्रदीप गोगटे यांच्या आई सुलभा गोगटे यांनी सर्वांना शुभेच्छा देत आपल्या सुपुत्राचं कौतुक करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर आईच्या हस्ते पुष्पगुच्छ स्वीकारताना हा माझा सर्वोच्च सन्मान आहे असं यावेळी प्रदीप गोगटे यांनी सांगितलं. या पुरस्कार सोहळ्यात बाल कलाकार राज साळवी, ऋत्वी ओसवाल, साईराज खंडागळे, आरवी ओसवाल, राजवी डोंबे तसंच इतर कलाकारांमध्ये विशाल रोकडे, शर्वरी जाधव, हेमंत वाघुले, रोहन भोईर, तसंच उत्कृष्ट एडिटिंगचं काम करणारा Prathamesh Jadhav, poster designer Madhuri Gogate, location sound Mitesh Koli आणि प्रोडक्शन टीम म्हणून काम पाहणारे दिलीप गोगटे, बाबू सकपाळ, तुकाराम जाधव, नचिकेत लाड यांचा सन्मान करण्यात आला. यासोबतच चित्रकार मानसी सुळे, गायिका गंधाली दाते, वळण पहिल्या शेड्यूलमधील श्रुती खोत लाड, गिरिजा मेढी यांचाही सन्मान करण्यात आला. तसंच वळणमधल्या इतर सर्व कलाकार, तंत्रज्ञ ज्यांना कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही त्यांचंही नाव घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान सव्वीस जुलै रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वळणला मिळालेल्या यशाबद्दल शुभेच्छा देत टीममधल्या सदस्यांना सन्मानित केलं. दरम्यान सोहळ्याचं सूत्रसंचालन प्रदीप गोगटे यांनी केलं, तर जान्हवी असलेकर, उमा शिंदे, शरयू कांबळे, नियती घोडके, कुणाल पाटील, प्रभात शेलार यांनी उत्कृष्ट नियोजन पाहिलं. दरम्यान हा सोहळा करताना प्रचंड मेहनत करणाऱ्या या सर्वांचा सन्मान करताना अतिशय अभिमान वाटतोय आणि भविष्यातही असे चांगले उपक्रम करून कलाकारांना व्यासपीठ देण्याचं काम करत राहणार असल्याचं प्रदीप गोगटे यांनी सांगितलं.